गेल्या काही दिवसांपासून जळोद परिसरात वाळू तस्करीला चांगलेच उधाण आले आहे. जेसीबी नदीपात्रात उतरवून माफियांकडून डंपरने हजारो ब्रास वाळूची तस्करी करण्यात येत आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असला तरी अधिकाऱ्यांनी गांधारीसारखी पट्टी डोळ्यावर बांधल्याने वाळू तस्करांना मोकळे रान मिळाले आहे. भरारी पथकेही जणू गायब झाली आहेत. तापी नदीपात्रात या वाळू माफियांनी वाळूचे ढीग करून ठेवले असून नदीपात्रात मोठमोठे खड्डे केले आहेत. जळोद अमळगाव मार्गे शेकडो ब्रास वाळूची अवैध वाहतूक होत आहे. विशेष म्हणजे वाळू वाहतूक करणारे राजरोसपणे डंपर आणि जेसीबीचा वापर करत आहे. गावखेड्यांमधून असलेल्या मुख्य रस्त्यावर डंपर भरधाव व सुसाट वेगात सुरू आहेत. वाळू तस्करी व ओव्हरलोड वाहतुकीमुळे परिसरातील चांगल्या रस्त्यांची पुरती वाट लागत आहे. वाळू तस्करी जोमात असताना महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणेने चुप्पी साधल्याने प्रशासनाच्या तोंडात अर्थपूर्ण बोळा कोंबला आहे का, असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. स्थानिक अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याने पर्यावरणाचे नुकसान करण्यासह शासनाच्या महसुलावर दरोडा टाकणाऱ्या या तस्करांना आता जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आवर घालावा, अशी मागणी आता परिसरातील नागरिकांकडून होत आहे. अमळनेर येथील तहसील कार्यालय, महसूल विभाग, प्रांत पोलीस यांच्या दर महिन्याला लाखो रुपये हप्ता ठरल्याचं बोलल्या जात आहे. म्हणून आपले कर्तव्य घाण ठेवून, कर्तव्यात कसूर ठेवून तापी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू माती होत आहे. यावर मात्र महसूल विभाग श्रीमंत होत असल्याचं दिसून येतंय. कारण महसूल विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला मोठ्या प्रमाणात हप्ता मिळतो. म्हणून जिल्हा अधिकाऱ्यांनी यावर चौकशी करावी. कारण तलाठी सर्कल, महसूल विभागाचे पथक, महसूल अधिकारी, प्रांत पोलीस स्टेशन विकले गेले आहे. म्हणून 2 नंबरच्या वाळू जोमात कारवाई करणारे गेले कोमात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.